maharashtraतच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये कायद्याचा बेकायदेशीर वापर कसा केला जातो याची काही उदाहरणं मी आपल्याला या व्हिडिओच्याद्वारे देणार आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला हे सांगायचं आहे की या कायद्याचा गैरवापर करणाऱ्या लोकांच्यासाठी वेगळा कायदा करायला पाहिजे. maharashtraमध्ये शासनामध्ये आणि प्रशासनामध्ये उत्तम पारदर्शकता असावा म्हणून आर टी आयचा कायदा आला. आर टी आयचा कायदा आल्यानंतर rti कार्यकर्ते असं एक पद निर्माण झालं. खरं म्हणजे आर टी आयच्या कायद्यात rti कार्यकर्ते या नावाचं कुठलंही पद नाही. या rti कार्यकर्त्यांनी दोन दोन हजार पाच पाच हजार अर्ज द्यायला चालू केले आणि हा एक व्यवसाय करून ठेवला. अगदी म्हणजे कित्येक rti कार्यकर्त्यांचे तर कार्यालय थाटलेले आहेत त्यांनी, त्यांच्याकडं क्लर्क आहेत, त्यांच्याकडं सगळ्या यंत्रणा आहेत, ठिकठिकाणच्या माहित्या गोळा करायच्या आणि ठिकठिकाणी मग काही लोकांनी खंड्या गोळा केल्या, काही लोकांनी दादागिरी करायला चालू केली, प्रशासनातल्या अधिकाऱ्यावर दबाव आणायला चालू केला आणि rti कायद्याचा मूळ हेतू कसा बदलला गेला बघा. एक तर प्रशासनाला काम लागून राहिलं, सारखं कुणी कुठ कुठल्याही माहित्या मागायला लागलं आणि कसल्याही प्रकारचा हेतू नसताना पूर्ण जगाचं राज्य जगावर राज्य केल्यासारखं जगातल्या सगळ्या माहित्या गोळा करण्याचं काम या rti कार्यकर्त्यांनी चालू केलं. तर rti कार्यकर्त्याचा आर rti कार्या या कायद्याचा गैरवापर करणारे हे जे कोणी लोक असतील त्या लोकांना शासनानं आता ताबडतोब यांच्या चौकशा लावल्या पाहिजेत. आणि त्या माध्यमातून माझी अशी मागणी राहील की अशा प्रकारे किती लोकांनी किती rti दिले आणि एक व्यक्ती किती आर टी आयच्या माध्यमातून त्याचा हेतू काय, त्याचा व्यवसाय काय, उत्पन्नाची साधनं काय, ते गाड्या घेऊन कसे फिरतात, त्यांच्याकडे पी ए कसे असतात वगैरे, हा सगळा विषय आर टी आयच्या कायद्याचा जो आहे ते कायद्याचा गैरवापर म्हणजे कायद्याचा बेकायदेशीर वापर करण्याचा हे एक प्रकार झालेला आहे. हा एक भाग झाला. मागच्या काळामध्ये जुन्या I P सीमध्ये चारशे अठ्ठ्याण्णव ए म्हणजे महिलांच्या सुरक्षेसाठी एक कायदा केला होता की जर कुणी नवऱ्यानं छळ केला, सासरवाडीच्या लोकांनी छळ केला तर त्या महिलाला ताबडतोब काहीतरी म्हणजे संरक्षण मिळावं. आणि मग ते चारशे अठ्ठ्याण्णव कायदा केला की सगळे सासरवाडीचे नावं वकिलांनी घालायला चालू केले. कित्येक ॲडव्होकेटने काय केलं, एक फॉर्मॅटच तयार केला की मला सिगारेटचे चटकेच दिले, अमुकच दिलं, त्रासच दिला, मारहाण केली, उपाशी ठेवलं वगैरे असे काही म्हणजे प्रोफार्मा केल्यासारखं केलं गेलं. काही लोकांनी केलं, हे सगळेच नाही करत, परंतु त्याच्यामध्ये महिलेशी संबंधित कायदा. तर परवा एका मुलाने काय केलं, एका व्यक्तीने दीड तासाचा एक व्हिडिओ केला, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की घटस्फोटाच्या या सगळ्या प्रकरणामध्ये त्या बायकोनं एवढा त्रास दिला, एवढा छळ दिला की त्याच्यामुळं थेट व्हिडिओ केला आणि आत्महत्या केली.
हेलो वर्ल्ड, मेरा नाम अतुल सुभाष है। मैं तकरीबन चौंतीस साल का हूँ, बैंगलोर में रहता हूँ। आज मैं सुसाइड कमिट करने जा रहा हूँ।
म्हणजे इथपर्यंत त्या कायद्याचा वापर करून छळ करण्याचे प्रकार. मग त्याच्यातून मग जे दुर्दैवी नवरे आहेत की ज्यांना घटस्फोटच दिला जात नाही, अडवलं जातं, त्यांचं आयुष्य बर्बाद केलं जातं आणि ती बाई जी ती महिला जी आहे ती जिद्दीनं सांगते की मी माझं झालं तर झालं, आता ह्याला लग्न होऊ देत नाही, वाटोळं करते, पोटगी नको, तर हे द्वेषानं पछाडलेला काही लोकांच्याकडून चारशे अठ्ठ्याण्णव ए या कायद्याचा गैरवापर करण्याचे प्रकार चालू होते. आता नवीन कायद्यामध्ये आता चारशे अठ्ठ्याण्णव हे बदललं गेलं. तर असे जे महिलेला संरक्षण देणारे कायदे आहेत त्याच्यातल्या काही लोकांनी महिलेच्या संरक्षणाचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला. तिसरं पी आय एल एक एक नवीन छान पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन करण्याची योजना सुरुवातीच्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसनी घेतली होती. पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशनचे दावे करताना जनहितार्थ याचिका हा मूळ मुद्दा बाजूला राहिला आणि हे पब्लिक इंटरेस्टच्या ऐवजी पब्लिसिटी इंटरेस्ट झाले. म्हणजे कुण्यातरी कार्यकर्त्याला जर आपली पब्लिसिटी करायची असली तर कुठल्याही प्रकारचे पब्लिसिटी इंटरेस्टमधले कायदे पब्लिक इंटरेस्ट म्हणून पी आय एल करायला चालू केले. प्रायव्हेट इंटरेस्टमध्ये आले काही लोक, म्हणजे प पी आय एलचा लॉंग फॉर्म बदललं, पी I private इंटरेस्टमध्ये आले. म्हणजे कुणाचं तरी काहीतरी टेंडर मंजूर नाही झाले की माहितीच्या अधिकारात आणायचं, प्रशासनावर दबाव आणायचा, अधिकाऱ्यांना त्रास द्यायचा, हा एक प्रकार झाला. त्याच्यानंतर लोकसभेमध्ये जसे प्रश्न विचारण्याचे काही अधिकार संसद सदस्याला असतात, विधानसभेत विधानसभा सदस्याला असतात, तर मध्ये मागच्या वेळेस झालं होतं की पैसे देऊन पैसे घेऊन खासदारांनी प्रश्न विचारले, मग काही कंपन्यांनी खासदारांना आमदारांना बांधून पगारीवर ठेवल्यासारखा तो एक मुद्दा मागं गाजला होता. तर अशा पद्धतीनं जे आता मध्ये आर आर टी आय कार्यकर्त्याला तर काही लोकांनी असं सांभाळून ठेवलेलं आहे की त्यांना तुम्ही ह्या ह्याची माग माहिती मागा, ह्याची माहिती मागा, म्हणजे कायद्याचा वापर करून गैरप्रकार करण्यासाठी कायद्याचाच वापर कसा केला जातो, तर कायदे बेकायदेशीररित्या वापरले चालले. तर अशा पद्धतीचं काम मागं एक सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती लातूरला आले होते आणि त्यांनी त्या बारमध्ये व्याख्यान देताना असं एक वाक्य केलं की एकेकाळी कोर्टाची भीती होती. कोर्टाची भीती अशी होती की लोक म्हणायचे की तू माझं माझ्यावर अन्याय जर केला तर मी कोर्टात जाईन, आणि कोर्टात जाईन म्हणले की लोक घाबरायचे, न्यायालयाची पायरी नको रे बाबा, कोर्टाची पायरी चढायची नाही. आज अशी परिस्थिती झाली आहे की दादागिरी करणारे दादागिरी करतात, गुंडगिरी करणारे गुंडगिरी करतात, अत्याचार करणारे अत्याचार करतात, अन्याय करणारे अन्याय करतात आणि काय म्हणतात की जा तुला कुठल्या कोर्टात जायचं आहे, आम्ही खंबीर आहेत. म्हणजे याचा अर्थ काय की कोर्टाची भीती कमी झाली आणि त्याला काय प्रलंबित ग कितीतरी दावे प्रलंबित आहेत. म्हणजे बघा, परवा अडीच वर्षात अडीच तीन वर्षापूर्वी shivsena फुटली, शिवसेनेच्या नंतर राष्ट्रवादी फुटली, आमदाराचे अपात्रतेचं प्रकरण हायकोर्टातून सुप्रीम कोर्टात, सुप्रीम कोर्टातून हायकोर्टात, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाच्या बरोबर विधानसभेत सभापतीकडं, म्हणजे कुठलेच दावे आपल्याकडं निकाली लागत नाहीत. तर कायदेच बेकायदेशीररित्या वापरले चाललेत. याच्यावर काहीतरी आपल्याला अजून एक नवीन कायदा करून कायद्याचा जर कोणी म्हणजे आता उदाहरणार्थ काही आरोप लावले जातात की चारशे अठ्ठ्याण्णवचा आरोप आहे समजा त्या काळातला, तो जर सिद्ध नाही झाला तर ज्यांनी खोटे गुन्हे दाखल केले अशा लोकांच्यावर पण ताबडतोब सजा झाली पाहिजे या लोकांना. अशा पद्धतीचा एक संपूर्ण देशामध्ये माहोल तयार झाला आहे. प्रशासन काम करायला घाबरायला लागलं आहे. त्यांना असं वाटतं की माहितीच्या अधिकारात कोणीतरी काहीतरी माहिती मागेल, मग धाडसी निर्णय घ्यायला लोक घाबरायला लागले, शासनाचे लोकही धाडसी निर्णय घ्यायला घाबरायला लागले. तर ह्या कायद्याचा वापर करून आपण पारदर्शकता आणावी असा उद्देश होता.
कायद्याचा वापर करून महिलेला संरक्षण द्यावा असा उद्देश होता. कायद्याचा वापर करून काही चांगल्या चार गोष्टी कराव्यात असा उद्देश होता. तर कायद्याचा बेकायदेशीररित्या वापर करणाऱ्या लोकांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, aaplamann youtube चॅनलमध्ये. हा व्हिडिओ जर आपला आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, aaplamann youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.